हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर मागे मी भरपूर असे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेलेच आहेत आमच्या नाटकाचे, ज्या नाटकाचं नाव आहे राजा रयतेचा. तर आजही मी तुमच्याबरोबर नाटकाविषयी थोडीशी एक छान असं सांगणार आहे. तर तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतेच मी. तर आमच्या नाटकातल्या सगळ्या टीमला भेटायला कोण आलं होतं, तर चला तर मग मी नाटकाची थोडीशी माहिती देते परत एकदा. आमच्या नाटकाचं नाव आहे राजा रयतेचा आणि त्या नाटकाचे डायरेक्टर आहेत हेमंत पाटील सर. त्या नाटकामध्ये माझी भूमिका तर पुतळाबाईची आहे आणि माझ्या मुलीचासुद्धा त्यात डान्स आहे, जो तिनेच कोरिओग्राफ केलेला आहे. तर खूप असं छान आमचं शिवाजी महाराजांच्या म्हणजे जन्मापासून ते राज्याभिषेक सोहळा असं ते नाटक आहे पूर्ण. आणि त्याचे भरपूर असे शो झाले आहेत भरपूर गावांना, वेगवेगळ्या गावांना आम्ही भरपूर असे शो केलेले आहेतच. आणि ही आहे आमची नाटकाची टीम. तर आज आम्ही सगळे नाटकाची टीम इथे जमलेला आहोत. खास असा कार्यक्रम आहे. तर आमच्या नाटकाच्या टीमला भेटण्यासाठी कोणीतरी येतंय, तर मी तुम्हाला लवकरच सांगते. तर हे बघा, बरेच जण आलेले आहेत. आमच्या नाटकाच्या टीमच्या व्यतिरिक्त पण भरपूर असे लोक आलेले आहेत, म्हणजे येणारही आहेत. आधी नाटकाची जेवढी टीम आहे ना, जेवढे आम्ही लेडीज जेंट्स जेवढे पण आहोत नाटकामध्ये, तर त्यांना सगळ्यात लवकर यायला सांगितलं होतं. तर त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात लवकर आलेलो आहोत आणि आता येणार आहेत Amol kolhe. तर बघा, आता त्यांची झालेली आहे एंट्री. तर आमच्या नाटकाच्या पूर्ण टीमला भेटण्यासाठी आलेले आहेत Amol kolhe. तर त्यांनी स्वतः संभाजीराजे यांची भूमिका केलेली आहे. शंभूराजे हे त्यांचं नाटक आहे. आम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे शंभूराजे नाटकामध्ये आणि माझ्या मुलीने सुद्धा तेव्हा काम केलं होतं. तर तेव्हा ती थोडी छोटी होती आणि खूप छान असं आहे ते नाटक आहे संभाजी महाराजांचं. आणि आम्ही पण जे नाटक करतो ते शिवाजी महाराजांचं. खरंच त्यांच्यामुळे आज आपण आहोत. आणि आमच्या ह्या सगळ्या टीमला भेटायला आले आहेत अमोलजी. तर हे बघा, आमचा फोटो जरा थोडा ब्लर झालेला आहे. तर त्यांना एका दुसऱ्या ठिकाणी पण जायचं होतं, तर थोडीशीच आमची अशी भेट झालेली आहे आणि ते लगेच थोडं त्यांचं भाषण झालं आणि लगेच ते निघालेले आहेत. आम्ही फोटोशूट वगैरे केले सगळ्यांनी आणि भरपूर अशी गर्दी होती, भरपूर लोकं पण आले होते त्यांना भेटायला. त्यांना तेवढा वेळ नव्हता, अगदी थोडंसं शूट केलं मी घाईघाईमध्ये अगदी. आणि खरं म्हणजे बोलायचंही होतं पण तेवढा वेळच नव्हता त्यांच्याशी. त्यांना लगेच ट्रेन होती, लगेच जायचं होतं, त्याच्यामुळे ते जास्त वेळ थांबले नाहीत. अगदी थोडा वेळच आम्ही त्यांच्या संपर्कात आलो, गप्पा वगैरे झाल्या, अगदी थोडंसंच नाटकाची टीमशी ओळख वगैरे झाली आमची. त्यावेळेस शूट नाही करता आलं कारण भरपूर अशी गर्दी होती आणि त्यांना जायची घाई असल्यामुळे ते अगदी लगेच निघाले.
तर संभाजीराजांसाठी, शिवाजी महाराजांसाठी तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय.